नमस्कार शेतकरी बंधूंनो, मी अनिल शिंदे पुन्हा एकदा श्रीकर सीड्स कंपनीतर्फे आपणा सर्वांचं हार्दिक स्वागत करतो. तर जे आपण प्रत्येक व्हिडिओ जो बघत आहे, तर जो आपण आपल्या श्रीकर सीड्स कंपनीमार्फत जो भेंडी पीक पाहणी सप्ताह आपण जो राबवला होता, तर या सप्ताहाच्या चौथ्या दिवसामध्ये आज आपण आलेलो आहे मुंडीपार या गावामध्ये, की जे लाखनी तालुक्यामधले जे फेमस असे गाव भेंडी उत्पादनासाठी आहे. आणि सर्वत्रिक आपल्याला आपण बघत आहे की संकरित भेंडी लुणार या वाणाबद्दल आपल्या सर्व शेतकऱ्याकडून आपल्याला असा उच्चतम प्रतिसाद आपल्याला मिळत आहे. तर आज आपण चौथ्या दिवसाच्या याच्यामध्ये आलेलो आहे मुंडीपार या गावामध्ये. तर त्या शेतकऱ्यांनी आपल्या लुणार भेंडीची लागवड केली आहे. तर ते प्रत्यक्ष आपण त्यांच्या प्लॉटवरती आज पीक पाहणी कार्यक्रमसुद्धा ठेवलेला होता. तर जे आपल्या परिसरातील शेतकरी आहेत ते येऊन इथे त्यांना भेंडी पाहून गेल्यावरती त्यांनी खूप आपल्याला एकदम पॉझिटिव्ह रिस्पॉन्स या लुणार भेंडीबद्दल दिलेला आहे. तर आपण शेतकऱ्याकडून सुद्धा एक आपण माहिती जाणून घेणार आहे की त्यांनी ही भेंडी कशा प्रकारची वाटली. भाऊ नमस्कार.
नमस्कार.
तुमचं सर्वप्रथम मला नाव सांगा.
माझं नाव अनिकेत मोरेश्वर नंदेश्वर.
हां, तर राहणार?
राहणार मुंडीपार, पोस्ट सालेभाटा, तालुका लाखनी, जिल्हा भंडारा.
हां, मला एक तुमचा मोबाईल नंबर सांगा.
7770063635.
हां, तर आज आपण आपल्या शेतामध्ये ही जी श्रीकर सीड्स कंपनीची लुणार भेंडी लावली आहे आणि अदर कंपनीची सुद्धा एक भेंडी लावलेली आहे. आपल्याला नाव नाही घ्यायचं अदर कंपनी घ्यायचं. तर तुम्हाला त्या अदर कंपनीच्या व्हेरायटीमध्ये आणि या आपल्या श्रीकर सीड्सच्या लुनारमध्ये काय फरक वाटला?
भाऊ, जे आता डिफरन्स आहे आपल्या हे दोन्ही जे मी राबवत आहो त्याच्यामधला डिफरन्स असा की हे तोडण्यात इझी आहे भाऊ.
तोडासाठी सोपी आहे.
तोडायसाठी सोपी आहे, वरून वजनदार आहे.
वजनदार आहे.
आणि जसं मी आउटरला पाठवतो, जसं आपला माल नागपूरला जातो, तर जो आपला माल घेऊन जातो तो स्वतः म्हणतो की शायनिंग खूप छान आहे म्हणते तुमच्या भेंडीची.
लुणार भेंडीला शायनिंग खूप चांगली आहे.
शायनिंग खूप छान आहे. हां, आणि तसं रोग वगैरे सगळं मला कमी, म्हणजे सगळ्यात कमी मला हिच्यावरच वाटत आहे.
म्हणजे आपल्या श्रीखरच्या लुणार भेंडीला म्हणजे रोग तुम्हाला म्हणजे
मला कमी वाटत आहे, हो.
याला तरी मला एक सांगा, अशी अंदाजी किती तारखेची लागवड असेल आपली?
आपली 12व्या महिन्याची लागवड असेल.
12व्या महिन्याची लागवड.
हां, अंदाजे.
हां, तरी एक लागवड झाल्यानंतर आपला एक किती दिवसामध्ये चालू झाला असेल प्लॉट?
अप्रॉक्सिमेट सांगायला गेलं तर
तसं आपल्या कंपनीच्या याच्यानुसार 45 दिवसामध्ये चालू होतो भेंडी, तर हा किती म्हणजे थंडीचा मोसम असल्यामुळे किती दिवसामध्ये चालू झाला असेल हा? 50 दिवसामध्ये?
हो, सरासरी 50 दिवस म्हणू शकतो आपण.
50 दिवसामध्ये तुमचा चालू झालेला आहे प्लॉट.
हो.
म्हणजे आपल्या शेतामध्ये सुद्धा मजूर येत असतात, तर त्यांची काही तक्रार आहे की काय बाबा भेंडी तोडायला म्हणजे आम्हाला जास्त हार्ड जात आहे किंवा हात खाजवत आहे, असं काही कोणत्या शेतकऱ्यांची तक्रार आहे का?
नाही नाही, अशी काही तक्रार आहे नाही. जसं भेंडी म्हटलं तर थोडं हात खाजवतेच, त्याच्यामुळं त्यांचीही तक्रार नाही आहे.
नाही आहे.
हां, पण तोडायला इझी आहे हे त्यांचंच म्हणजे त्यांचंच म्हणणं आहे.
याला आजपर्यंत आपले किती एक 7-8 तोडे झाले आहे का?
हो भाऊ, 7-8 तोडे झाले आहे आणि आपल्याला सरासरी 35 ते म्हणजे 35 ते 40 पर्यंतचा रेट मिळाला आहे.
35 ते 40 रुपये किलोपर्यंत आपला रेट मिळाला. याला आतापर्यंत आपल्या फवारण्या किती झालेल्या आहे?
भाऊ, 3 फवारण्या केल्या आहेत आपण आतापर्यंत.
फवारण्या. आणि खताचे डोस?
खताचे डोस दोनच दिले भाऊ आपण.
खताचे दोन डोस.
दोन डोस दिले.
तर तुम्हाला म्हणजे सार्वत्रिकरित्या जर असा आपण जर विचार केला की जे तुम्ही बोलले की झाडाला फुटवे चांगले आहे, पेन्सिल भेंडी आहे, शायनिंग चांगली आहे, वजनदार भेंडी आहे, तोडायला सोपी आहे. त्याच्यानंतर तर हा विचार जर केला तर तुम्हाला म्हणजे भेंडी पसंत आहे का आपली?
हो.
लुणार भेंडी.
लुनार भेंडी मला खूप छान वाटली आणि जर येणाऱ्या वर्षी जर मला चान्स मिळाला अजून भेंडी लावायचा, तर मी विचार करत आहो की आपला अर्धा एकर भेंडी आपण लुनार लावायचा.
हेच लावायची.
हेच लावायची.
आता हा व्हिडिओच्या माध्यमातून जे इतर शेतकरी हा व्हिडिओ बघणार आहे, तर तुम्ही त्यांना एका तुमच्यातर्फे काय संदेश द्याल त्या शेतकऱ्यांना?
मी सगळ्यांना हे सांगू इच्छितो की लुनार भेंडी ही सगळ्यात छान भेंडी आहे. माझ्यातर्फे मी सांगत आहो की तुम्ही ह्या भेंडीची लागवड करावी.
एकदा करावी.
हो.
ठीक आहे. धन्यवाद भाऊ.
धन्यवाद.
आपण जी माहिती दिल्याबद्दल. तर आपण बघू शकता की जे शेतकऱ्यांनी जे त्यांचे मनोगत जे सांगितलेले आहे त्यांनी, शेतकऱ्यांचा हा प्रथमतः पहिलाच चान्स आहे भेंडी लागवडीचा या वर्षीचा. जसं त्यांनी पहिलंच वर्ष ट्राय करून पाहिलेलं आहे भेंडी लुनारचं, तरी पण ते एकदम यशस्वीरित्या सक्सेस झालेले आहे त्याच्यामध्ये. तरी जे बाकी आपला हा व्हिडिओच्या माध्यमामधून जे शेतकरी हा व्हिडिओ बघतील त्यांनासुद्धा कंपनी प्रतिनिधी नात्याने मी सुद्धा एक विनंती करेल की त्यांनीसुद्धा येणाऱ्या हंगामामध्ये श्रीकर सीड्स कंपनीचे लुनार या भेंडीची लागवड करून कमीत कमी खर्चात जास्त उत्पादन मिळवावे. धन्यवाद.